तर सर्वांना सर्वात अगोदर अस्सलाम वालेकुम, नमस्कार, जय शिवराय, जय भीम. आपल्या लाईव्ह सेशनमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आत्ताचा मुद्दा आहे की फडणवीसांचे डोके ठिकाणावर आहे का? खरे तर असे का बोलू नये हा प्रश्न निर्माण होतो आणि हा प्रश्न निर्माण केल्यामुळे जर मला कोणाला अटक करायची असेल तर त्यांनी बिनधास्त अटक करावी, कारण या महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य राहिलेलं नाहीये. या महाराष्ट्रामध्ये मनुवादाचं राज्य आलेलं आहे आणि ते मनुवादाचं राज्य जे आहे ते उघडपणे आपल्या समोर आणण्याचा हा एक छोटासा जो आहे तो प्रयत्न मी करतोय. गेल्या काही दिवसापासून आपण पाहत आहात की माननीय मनोज जरांगे पाटील जे आहे ते मराठा आरक्षणासंदर्भात जे आहे ते त्यांनी आंदोलन केलं. त्यांच्या आंदोलनाचं जे आहे ते तीव्र स्वरूप त्याला प्राप्त झालं आंदोलनाला आणि त्याच्यानंतर त्यांनी सरकारला जे आहे ते सरकारला शिव्या शाप त्या ठिकाणी दिल्या आणि त्याच्यानंतर मग समस्त सरकार जे आहे, फडणवीस म्हणा, एकनाथ शिंदे म्हणा, अजितदादा पवार म्हणा, सगळे जे आहे ते एकत्र आले. विधिमंडळामध्ये जो आहे तो प्रश्न मांडण्यात आला आणि विधिमंडळामध्ये मला ॲक्च्युली फडणवीसांचं जे भाषण आहे ते भाषण ऐकून माझे जे कान आहेत ते कान तृप्त झाले. खरं तर काय फडणवीस बोलले, विधिमंडळामध्ये जे आहे अधिवेशन होतं त्या अधिवेशनामध्ये फडणवीस म्हणतात, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये कोणाचे जर आई बहीण काढली जात असेल तर या गोष्टीची जी आहे ती गय केली जाणार नाही आणि त्याच्यावर कारवाई केली जाईल. आणि या सगळ्या गोष्टीचा जो आहे तो दाखला देत त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची जी आहे ती SIT चौकशी करण्याचे जे आहे ते त्या ठिकाणी प्रस्ताव ठेवला आणि अध्यक्ष महोदयांनी देखील जे आहे त्यांनी लगेच तो प्रस्ताव जो आहे तो मान्य केला. खरंच विशेष वाटतं देवेंद्र फडणवीसांचं, गेल्या काही दिवसांपासून तुमच्या पक्षाचे नेते इतर पक्षाच्या नेत्यांच्या आई बहिणी काढतात, त्यावेळेस तुम्ही काय झोपा काढता का? तुम्ही विधिमंडळामध्ये उभं राहून का बोलत नाही की तुमच्याच पक्षाचे आमदार नितेश राणे हे काय बोलले उद्धव ठाकरे यांना? उद्धव ठाकरे हे बाळासाहेब ठाकरेंची अवलाद वाटत नाही, अशा पद्धतीची वक्तव्ये ही नितेश राणे यांची आहेत. या वक्तव्यावर तुम्ही कुठल्याही पद्धतीनं का व्यक्त झाला नाहीत? अहो थोडी तरी लाज बाळगा. तुम्ही महाराष्ट्राची कुठल्या संस्कृतीचं दर्शन जे आहे ते देशाला आणि संपूर्ण जगाला घडवून देतात, ह्याचं थोडंसं तरी भान आहे का तुम्हाला? नितेश राणे यांचा भाऊ निलेश राणे त्या ठिकाणी आमदार भास्कर जाधव यांचं नाव घेऊन त्या ठिकाणी आईला घोडा लावू अशा पद्धतीची शिव्या उघड सभेमध्ये देतात.
त्यावेळी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण येत नाही. याच्या एवढी लाजीरवाणी गोष्ट काय असू शकते या महाराष्ट्रासाठी? विशेष वाटतं, तुम्ही महाराष्ट्राचे गृहमंत्री आहात. महाराष्ट्राचे गृहमंत्री असून तुमच्या समोर तुमचे आमदार एका अशा म्हणजे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे ज्यांनी या महाराष्ट्राच्या मराठी माणसाची जी आहे ती अस्मिता जागृत करण्याचं काम केलं, ज्यांचं हिंदू हृदय सम्राट म्हणून तुम्ही देखील त्या ठिकाणी मान्य करता आणि त्यांचं नाव ठिकठिकाणी घेता मतांची पोळी भाजण्यासाठी, त्यांच्या मुलाबाबतीत नितेश राणे एवढं आक्षेपार्ह वक्तव्य करतात, त्या ठिकाणी ही बाळासाहेब ठाकरेंचीच अवलाद आहे का अशा पद्धतीनं बोलतात, त्यावेळेस तुम्ही काय झोपा काढता का? भास्कर जाधवांच्या बाबतीमध्ये निलेश राणे अशा पद्धतीची वक्तव्य करतात, त्यावेळेस तुम्ही झोपा काढता का? आणि त्याच ठिकाणी ज्यावेळी तुमच्यावर कोणीतरी काहीतरी बोलतं, तुम्हाला अनुसरून कोणीतरी काहीतरी प्रतिक्रिया देतं, लगेच तुम्ही त्याची SIT चौकशी लावता. अहो थोडी तरी लाज बाळगा हो. काय दाखवताय तुम्ही? कुठल्या संस्कृतीचं दर्शन महाराष्ट्राला घडवताय तुम्ही? त्याच्याही पलीकडे जाऊन आज राष्ट्रवादी जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांचे सोशल मीडियाचे जे आहे ते योगेश सावंत यांनी ट्विटरवर एक युट्यूबवरचा व्हिडिओ पोस्ट केला. त्या व्हिडिओमध्ये टायटलची जी जबाबदारी आहे ती टायटलची जबाबदारी 100% योगेश सावंत यांची आहे. योगेश सावंत यांनी लिहिलं की प्रत्येक मराठा समाज बांधवाच्या याच भावना आहेत आणि त्याच्या खाली त्यांनी तो व्हिडिओ टाकला. त्या व्हिडिओमध्ये जे आहे बऱ्याच कुठल्याही जातीविषयी कुठल्याही धर्माविषयी द्वेष खरंच पसरू नये आणि बाळगू देखील नाही, बाळगू देखील नाही. मात्र गृहमंत्री जर द्वेषाला खत पाणी घालत असतील तर त्या गृहमंत्र्यांना देखील त्या गोष्टीची आठवण करून देणं तितकंच गरजेचं आहे की नाही. त्या ठिकाणी त्या व्हिडिओमध्ये ते सरपंच होते बहुतेक, त्या ठिकाणी ते म्हणाले की 3 मिनिटांमध्ये जे आहे ते आम्ही ब्राह्मण समाज महाराष्ट्राचं जे आहे ते साफ करू वगैरे अशा पद्धतीचं. त्या कुठल्याही वक्तव्याला समर्थन नाहीच. मात्र सन्माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीसजी, तुमचे त्या ठिकाणी काय ते गोशा महल त्याचे आमदार राजा सिंह महाराष्ट्रामध्ये येऊन काय काय घाण वक्तव्य त्यांनी मुस्लिमांच्या बाबतीमध्ये केली. मुस्लिमांना लांड्या म्हणाले त्या ठिकाणी, या लांड्यांना तुम्ही मारून काढा, कापून काढा, हाणून काढा, त्यांचा रिपोर्ट जो आहे तो पुढच्या वेळी तुम्ही किती लांड्यांना मारलं त्याचा रिपोर्ट मी पुढच्या वेळी ज्यावेळेस सभा घेईन त्यावेळेस पाहणार आहे. अशा पद्धतीची वक्तव्य सोलापूरमध्ये येऊन ही राजा सिंह नावाची व्यक्ती करते, त्यावेळेस तुम्ही झोपा काढता का हो? तुमचा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र यावेळी कुठे गेलेला असतो का? फक्त सिलेक्टेड जातींवर बोलल्यानंतरच तुमचा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र जागा होतो भांडवल करण्यासाठी फक्त.
छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे, ब्राह्मण म्हणून कोण मुलाहिजा करू पाहतो, या सगळ्या गोष्टींचा जो अनुभव आहे तो महाराष्ट्र आत्ता घेतोय. या ठिकाणी बहुजनांमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी एवढ्या दिवसापासून वाद चाललाय, त्या वादामध्ये कोणी बोलण्यासाठी तयार नाही. या ठिकाणी हिंदू विरुद्ध मुस्लिम जो आहे तो द्वेष पसरवण्याचा आणि वाद लावण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न सुरू आहे, त्याच्यावर गृहमंत्री बोलत नाहीत. मात्र गृहमंत्र्यांवर जातीचे नाव घेऊन टीका करण्यात आली, गृहमंत्र्यांच्या आडून त्या ठिकाणी ब्राह्मण समाजावर टीका करण्यात आली, लगेच संपूर्ण सिस्टीम जे आहे ते कामाला लागलं, लगेच SIT ची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले, लगेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जे सोशल मीडियाचे अध्यक्ष आहेत योगेश सावंत यांना अटक करण्यात आली. या सगळ्या गोष्टी काय दर्शवतात? हे सगळं सिस्टीम, हे सगळं न्याय व्यवस्था, ही सगळी प्रशासन व्यवस्था ही फक्त काय एका जातीसाठी मर्यादित आहे का? हा प्रश्न का पडू नये याचं उत्तर कृपया महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला द्यावं आणि त्याच्यानंतर त्यांनी उघड माथ्याने छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यावं. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा तुम्हाला कुठलाही अधिकार नाहीये आणि अधिकार असेल तर तो आम्हाला कृपा करून समजून सांगा. गेल्या 1.5-2 महिन्यापासून 18 पगड जातींमध्ये वादविवाद सुरू आहेत, हिंदू विरुद्ध मुस्लिम लावण्याचा जो आहे तो प्रकार सुरू आहे. तुमचे छगन भुजबळ अजितदादा पवार गटाचे त्या ठिकाणी उघड सभेमधून जे आहे ते न्हावी समाजाविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करतात, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करत नाही, मात्र तुम्ही त्या ठिकाणी लगेच योगेश सावंतला जे आहे त्या ठिकाणी अटक करता. किती किती खालच्या पातळीचं राजकारण हे होणार आहे हा प्रश्न मला पडतो. आणि या सगळ्या गोष्टी जो आहे हा महाराष्ट्र उघड डोळ्यांनी पाहतोय. अशा आविर्भावामध्ये कृपा करून आपण राहू नका. हा महाराष्ट्र निवडणुकीमध्ये आपल्याला आपली जी जागा आहे ती 100% दाखवून देईल हा मला विश्वास आहे. आणि या सगळ्या गोष्टी बोलल्याबद्दल जर तुम्हाला मला अटक करायची आहे, तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही मनोज जरांगे पाटील यांची SIT चौकशी जी आहे ती त्या ठिकाणी SIT चौकशी करण्याचे आदेश दिले, त्याच्यामुळे त्या ठिकाणी बहुजन समाज, मराठा समाज शांत बसेल. तुम्हाला असं वाटत असेल की योगेश सावंतला अटक केल्यानंतर इतर सोशल मीडियावर व्यक्त होणारे जे लोक आहेत ते शांत बसतील, तर या गैरसमजामध्ये राहू नका. या महाराष्ट्राचा इतिहास तुम्हाला माहिती नाहीये. या महाराष्ट्राचा इतिहास हा लढण्याचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांपासून प्रेरणा घेऊन जो आहे हा महाराष्ट्राचा इतिहास आहे की आम्ही लढतो, आम्ही कधीही कोणासमोर झुकलो नाही, आम्ही या मनुवादी व्यवस्थेसमोर पण झुकणार नाही आणि दिल्लीच्या तख्तासमोर देखील झुकणार नाही. ही या ठिकाणी उघडपणे जी आहे ती चेतावणी या ठिकाणी या प्रशासनाला आणि या सरकारला मी देतो. आणि ज्यांना जी काही अटक करायची, ज्यांना कोणाला उचलायचंय त्यांना 100% उचला. तुमचा पापाचा घडा जो आहे तो भरलेला आहे आणि तो घडा या पुढच्या लोकसभा निवडणुकीमध्ये 100% फुटणार आहे, ही देखील शाश्वती देतो. आणि या सगळ्या गोष्टीतून सर्वांना माझं एकच नम्र आव्हान आहे.
की आपण या सगळ्या चौकशांना आणि या सगळ्या अटक सत्रांना अजिबात घाबरू नका. या सगळ्या गोष्टींवर उघडपणे व्यक्त व्हा आणि उघडपणे व्यक्त झालंच पाहिजे, कारण ही प्रशासन व्यवस्था, ही कायदा सुव्यवस्था ही कुठल्याही एका विशिष्ट वर्गापुरती मर्यादित नाहीये. गेल्या 2 ते 4 महिन्यापासून सलग ठिकठिकाणी जे आहे ते मुस्लिम समाजाविरोधामध्ये द्वेष पसरवण्याचं जे काम आहे ते मोठ्या प्रमाणावर सुरू असताना देवेंद्र फडणवीस शांत बसतात. मराठा विरुद्ध ओबीसी सुरू असताना देवेंद्र फडणवीस शांत बसतात. त्या ठिकाणी फक्त मनोज जरांगे पाटील यांनी त्या ठिकाणी उद्विग्नतेतून जे आहे त्या ठिकाणी काही वक्तव्य केली, लगेच SIT चौकशी लावण्यात आली. योगेश सावंत यांनी आज एका सरपंचाचा जो आहे तो व्हिडिओ फक्त त्यांनी पोस्ट केला, त्या व्हिडिओचा त्यांचा काही संबंध नव्हता. त्यांचं कॅप्शन तर क्लिअर होतं की संपूर्ण मराठा समाजाच्या या भावना आहेत, लगेच त्यांना अटक केली. म्हणजे ही प्रशासन व्यवस्था, ही कायदे व्यवस्था का एका जातीपुरती मर्यादित आहे का, हा प्रश्न आम्हाला का पडू नये? या प्रश्नाचं कृपया उत्तर जे आहे ते गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळामध्येच उभं राहून द्यावं. तुम्ही जो काही सुसंस्कृतपणाचा आव आणण्याचा प्रयत्न करता तो सुसंस्कृतपणा तुमच्यामध्ये अजिबात नाहीये. तुमच्या पक्षाचे नेते ज्यावेळी उघड सभांमध्ये शिव्या देतात, तुमच्या पक्षाचे नेते ज्यावेळेस इतर पक्षीयांच्या आया बहिणी काढतात, त्यावेळी तुमच्याकडून कुठल्याही पद्धतीची प्रतिक्रिया आलेली नाहीये. आताही पर्यंत तुम्ही कधीही नितेश राणे यांना चांगल्या शुद्ध भाषेमध्ये, चांगल्या भाषेमध्ये समोरच्या व्यक्तींवर टीका करा अशा पद्धतीच्या कुठल्याही सूचना तुम्ही उघड प्लॅटफॉर्मवर दिलेल्या नाहीयेत. निलेश राणे यांनी उघडपणे एका आमदाराची त्या ठिकाणी आईचं नाव घेऊन इतकी गलिच्छ शिवी त्या ठिकाणी दिली, तरीही तुमच्याकडून कुठलीही प्रतिक्रिया अजूनपर्यंत आलेली नाही. याच्यावरून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानत नाही. परस्त्री माते समान छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो विचार आहे हा विचार देखील तुम्ही मानत नाही, हेच याच्यातून स्पष्ट होते. आणि कृपा करून इथून पुढे तरी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आपण विधिमंडळात घेऊ नका. जर तुमच्याच पक्षाचे लोक धुतल्या तांदळाचे नाहीत तर तुम्ही विरोधकांना आणि सामान्य लोकांना काय समजवणार आहात? तुम्हीच या सगळ्या गोष्टींना मोकळीक देत आहात. तुम्ही जाहीर आव्हान सगळ्यांना करा की एकमेकांवर टीका करताना चांगल्या पद्धतीने एका सर्टन लिमिटमध्ये, एका कक्षेच्या आतमध्ये राहून टीका केली पाहिजे. तुम्ही तुमच्या पक्षाच्या लोकांना मोकळं सोडता आणि इतरांना सांगता SIT चौकशा लावणार, अटक करणार, या गोष्टी या महाराष्ट्रामध्ये चालणार नाहीत. महाराष्ट्राचा इतिहास हा लढण्याचा आहे आणि हा महाराष्ट्र या लोकसभेतच नाही, तुम्हाला विधानसभेत देखील दाखवणार की हा महाराष्ट्र कशा पद्धतीने लढतो. तर मी थांबतो. होप सो सगळ्यांना जे काही मला सांगायचं होतं ते समजलंय. सगळ्यांनी या गोष्टींवर व्यक्त व्हा, बिलकुल घाबरण्याची अजिबात आवश्यकता नाही. किती जणांना अटक करायचं, आम्ही जेल भरो आंदोलन करू. मी तर म्हणतो जेवढ्यांना अटका करायच्या तेवढ्यांना अटक करा. आम्ही आमच्या घरावर, संसारावर तुळशीपत्र ठेवून जे आहे ते अटक होण्यासाठी तयार आहोत. मात्र या पद्धतीची जी आहे ती हुकुमशाही हा महाराष्ट्र खपवून घेणार नाही. शिव फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र या पद्धतीची हुकुमशाही जी आहे ती खपवून घेणार नाही. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.